नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहतात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, काल परवा आमच्या फोनवर सलग 2-3 वेळा 2-3 ताईंनी प्रश्न विचारला होता. अलीकडच्या काळामध्ये 9 महिने 9 दिवस पूर्ण होण्याच्या आधी काही बालकं जन्मतात आणि मग असं जन्मलेल्या बालकांना दवाखान्यात ठेवावं लागतं, मोठा खर्च येतो, मानसिक ताण पडतो, तर यावर काही उपाय आहे का? आणि हाच प्रश्न आम्ही विचारला. त्यावेळा आमच्या एका ताईने सांगितलं की होय, मी याचं उत्तर तर देईनच, परंतु ह्याचं उत्तर देताना सप्रयोग देईन. ती आरोग्याची जनचळवळ चालवणारी ताई अर्थात सावित्रीबाई. बघूया आणि तिला ऐकूया. आणि अद्यापपर्यंत जर आपण Sarvdarshan YouTube channel subscribe केले नसेल तर माझी विनंती असणार आहे, हा व्हिडिओ बघितल्यावर नक्की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब कराल आणि यापुढेही खूप छान छान व्हिडिओ पाहाल.
हे आपलं नुकतंच जन्मलेलं बाळ आहे, याचं वजन करून घेतलेलं आहे. याचं वजन 2.5 किलोपेक्षा कमी आहे. तर या अशा बालकासाठी आपल्याला कांगारू मदर केअर द्यायची आहे. याचा फायदा काय असणार आहे? ही अत्यंत साधी, सरळ, सोपी पद्धत आहे, जी की घरच्या घरी पण करू शकतो. याच्यामध्ये काही काळजी घ्यायची आहे, जसे की आपलं हे 2.5 किलोचं बाळ आहे, याच्यासाठी या कांगारू मदर केअरचा मेन उद्देशच असा आहे की त्वचेचा त्वचेशी संपर्क झाला पाहिजे, जेणेकरून जी काही मम्मीची किंवा बाळाचे जे कोणी नातेवाईक आहेत ते कांगारू मदर केअर देताना त्याच्या शरीराची ऊब आपल्या बाळाला भेटणार आहे, त्याच्यातून त्याचं वजन वाढण्यासाठी मदत होणार आहे. ठीक आहे. या पद्धतीमध्ये काय करायचे, बाळाला फक्त डोक्याला टोपी, हातामध्ये हातमोजे, पायामध्ये पायमोजे आणि एक डायपर, या व्यतिरिक्त कुठलाही कपडा घालायचा नाही आहे. आणि जे कोणी कांगारू मदर केअर देणार आहे त्याचा इथला छातीचा पूर्ण पार्ट ओपन असला पाहिजे. म्हणजे मेन उद्देशच आपला असा आहे की त्वचेचा त्वचेशी संपर्क झाला पाहिजे, त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचा कपडा असला नाही पाहिजे. याच्यामध्ये मेन आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे जो कोणी निरोगी व्यक्ती आहे त्यांनीच कांगारू मदर केअर द्यायची आहे. कारण बाळ नुकतंच या भूतलावरती आलेलं असतं, त्याची तेवढी क्षमता नसते की ते कोणत्याही रोगाची प्रतिकार क्षमता तेवढी डेव्हलप झालेली नसते की तो त्या संक्रमणाशी लढू शकेल. त्याच्यासाठी जो काही निरोगी व्यक्ती आहे, सदृढ व्यक्ती आहे, अशाच व्यक्तींनी कांगारू मदर केअर द्यायची आहे. याच्यानंतर दुसरा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे, तो म्हणजे वैयक्तिक स्वच्छता. जो कोणी कांगारू मदर केअर देणार आहे तो एकदम स्वच्छ असला पाहिजे, निरोगी असला पाहिजे, त्याच्या हाताची नखं वाढलेली नाही पाहिजे. जर जेंट्स देणार असेल तर त्याची दाढी वाढलेली नाही पाहिजे. त्याच्यानंतर लेडीजचे केस व्यवस्थित विंचरलेले पाहिजे, तिने बन घातलेला असायला हवा, जेणेकरून बाळाच्या तोंडामध्ये किंवा नाकामध्ये तिचे केस नाही जाणार आणि त्याला त्रास नाही होणार. त्याच्या व्यतिरिक्त जो कोणी कांगारू मदर केअर देणार आहे त्यांनी मद्यपान, गुटखा, तंबाखू अशा गोष्टीचं सेवन केलेलं नसावं किंवा तो तशा गोष्टीचं सेवन करणारा नसावा. आणखी म्हणजे आपल्या हातामध्ये परत गळ्यामध्ये वेगवेगळे ज्वेलरी, धागे असतात, त्याचं पण आपल्याला साईडला काढून ठेवायचे आहे. का बरं काढून ठेवायचे? कारण बाळाची त्वचा पूर्ण उघडी असणार आहे आणि ती ज्वेलरी डायरेक्ट त्याच्या त्वचेशी कॉन्टॅक्ट होतो, जेणेकरून त्याला इजा नाही व्हावा यासाठी आपल्याला त्या सगळ्या वस्तू काढून ठेवायच्या आहे आणि व्यवस्थित बाळाला छातीच्या मध्ये लावायचं आहे. डायरेक्ट घेऊन असं लावण्यापेक्षा बाळाला थोडी त्याची साईडला मान हे करून घ्यायची, जेणेकरून त्याला श्वासोश्वासाला त्रास नाही होणार. त्याच्यानंतर त्याचे व्यवस्थित असं इथला छातीचा पार्ट पूर्ण आपला ओपन असणार आहे. व्यवस्थित त्याला कपड्यांनी झाकून घ्यायचं किंवा बांधून घ्यायचं. ही आपली पद्धत 2 किंवा 3 तासासाठी असणार आहे आणि डेली करायची. यामध्ये तुम्ही झोपून पण करू शकता, कम्फर्टेबली चेअरवर बसून पण करू शकता किंवा उभं राहून पण करू शकता. असं नाही की बाळाची मम्मीच देऊ शकते, बाळाचे कुठलेही नातेवाईक देऊ शकतात. फक्त काळजी घ्यायची आहे वैयक्तिक स्वच्छतेची. त्यानंतर ही पद्धत करण्याच्या पहिले किंवा बाळाशी कॉन्टॅक्ट येण्याच्या पहिले आपल्याला हात व्यवस्थित हँडवॉशने स्वच्छ धुवून घ्यायचे, सॅनिटायझरचा वापर करायचा आहे. आणि मेन म्हणजे कुठल्याही प्रकारचा परफ्यूम, अत्तर अशा गोष्टींचा उपयोग नाही करायचा आहे, कारण बाळ ते सहन करू नाही शकणार. ठीक आहे, या अवस्थेमध्ये बाळाला ठेवायचं आहे. या पद्धतीमध्ये तुम्हाला स्तनपान पण करायचं आहे आणि त्याच्यासाठी मस्त छानपैकी 2 मिनिट गाणे, अंगाई काही पण गाऊ शकता. या पद्धतीचे फायदे असे आहेत की आपण कमी वजनाच्या बालकासाठी करतोय ना, तर त्या बाळाचं वजन पण वाढणार आहे. जे काही बाळाचं आणि आईचं नातं आहे यांचं ऋणानुबंध बंध पण चांगला होईल आणि त्याची श्वासोश्वासाची गती पण नियंत्रणात राहील, तापमान पण त्याचं कंट्रोलमध्ये राहील. अशी ही अत्यंत साधी, सोपी आणि सरळ पद्धत आहे जी आपल्या बालकाचं वजन वाढण्यासाठी मदत करू शकते. नमस्कार, माझे नाव कदम सावित्रा सोपान आहे. मी as a food safety trainer म्हणून वर्क करते. तर जी काही आमची कन्सल्टन्सी आहे नागपूरची, त्यांच्यामध्ये आम्ही जे काही फ्रंटलाईन वर्कर्स आहेत, जसे की अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा आशा वर्कर यांना ट्रेनिंग देण्याचं काम करतो रिलेटेड टू फूड सेफ्टी. आणि आमच्या याचं ट्रेनिंग सेशनचं नावच आहे की अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड. याच्यामध्ये वेगवेगळे टॉपिक कवर केले जातात, जसे की 1000 दिवस पोषणाचे, त्याच्यानंतर अन्न भेसळ, त्याच्यानंतर आहे अन्न तटबंदी, याच्यामध्ये कांगारू मदर केअर पण एक टॉपिक आहे. त्याच्यानंतर हात धुण्याच्या 7 पद्धती, योगासनाचे महत्त्व, अशक्तपणा, ॲनिमिया आणि जे काही किशोरवयीन मुलींचा गट आहे त्यांची स्वच्छता, त्यांच्या मासिक पाळीच्या वेळेसची स्वच्छता किंवा त्यांच्या हेल्थची काळजी, या सगळ्याबद्दल या सेशनमध्ये ट्रेनिंग दिल्या जाते. तर जे काही 1000 दिवस पोषणाचे आहे, ही ट्रेनिंग अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा फ्रंटलाईन वर्कर यांनाच देणं का बरं गरजेचं आहे? कारण गावातील जो काही सुशिक्षित वर्ग म्हणून नोंदवलं जातं किंवा ज्यांची ओळख आहे ते आपल्या ह्या फ्रंटलाईन वर्कर्स आहेत. जर आम्ही त्यांना ट्रेनिंग व्यवस्थित दिली तर त्याच तळागाळातील व्यक्तीपर्यंत पोहोचू शकतात, जेणेकरून आम्ही त्यांना दिलेले नॉलेज आपल्या गावामधील प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचतो. जे काही ICDS आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे गट आहेत. त्याच्यामध्ये स्तनदा माता पण येतात, किशोरवयीन मुली येतात, परत 0 ते 6, 3 वर्षाचं, 3 ते 6 वर्षाचा गट पण येतो. त्यामध्ये त्या वेगवेगळ्या सेवा देतात, जसे की लसीकरण, आरोग्याच्या तपासण्या, त्याच्यानंतर गरोदर मातांचंसुद्धा लसीकरण असतं, परत पूर्वशालेय शिक्षण, ह्या सगळ्या गोष्टी जे काही आपला एकात्मिक बालसेवा आहे याच्या थ्रू अंगणवाडी सेविका आणि मदतनीस देतात. तर आमच्या ट्रेनिंगचा बऱ्याच ठिकाणी म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी आम्ही देत असतो.